Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार, मी बापूसाहेब बाबासाहेब पोकळे पाटील, खडकवासला भाजपा सरचिटणीस. उद्या आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. उद्या दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी हा वाढदिवस साजरा होणार आहे सर्व महाराष्ट्रामध्ये. या वाढदिवस साजरा होत असताना एक असं आम्ही सर्व मंडलातील व मतदारसंघातील सर्व प्रतिनिधी, सर्व पदाधिकारी यांनी एक निश्चय केला आहे की आपण जास्तीत जास्त फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर रा राबवणार आहोत. तर काहींनी रक्तदान शिबिर राबवले आहेत, अजून काही या आठवडाभरामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर होणार आहे. जे लोकोपयोगी लोकउपयोगी कार्यक्रम आहेत तेही होणार आहेत. आणि देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांना यांचा चोपन्नाव्या वर्षातून पंचावन्न पंचावन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. तरी मी साहेबांना वाढदिवसाच्या, त्यांच्या जन्मदिवसाच्या माझ्या परिवाराच्या वतीने, सर्व धायरी ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.